कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत. पण आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली, मी कर्जमाफी केली हे सांगत असतात, म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती. त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती, वीस हजार पाचशे कोटी रुपयाची. त्याच्या तीन वर्ष आधी आमच्याही सरकारने, मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती. त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाहीये, आधीच्या सरकारने केलं होतं. उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं, अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही.
नियमित कर्ज ते आपण फेडले.
ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले. आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा, वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली. आम्ही तर आत्ता जे कम्पेन्सेशन देतो ते अठरा हजार कोटीचं आहे. म्हणजे अठरा नाही, ते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीचा आहे. एकवीस हजार कोटी रुपयाचं तर थेट कम्पेन्सेशन आम्ही देतो. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही. पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठनं आणणार आहे, तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठनं आणणार आहे. आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे हटलेलो नाही, ती देखील आम्ही करू. पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे, ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत. पहिली गोष्ट तर पाच रुपयाचा विचार केला, कारखान्यांनी पाच रुपयाच्या हिशोबाने दिले, एकूण किती पैसे मिळतात? पन्नास कोटी रुपये. आमचं पॅकेज आहे एकतीस हजार कोटी रुपयाचं. त्यामुळे केवळ त्या कारखान्यांना जाणीव असावी एवढ्यापुरतं आम्ही त्यांना ही विनंती केली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची एक पद्धत आहे. शेतकऱ्यांना काय मिळते? एफ आर पी मिळते. ती एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने जी एफ आर पी कॅल्क्युलेट होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल, त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही.
त्याच्या व्यतिरिक्त हे पैसे त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच नफ्यात नाही पैसे द्यायचे आहेत. आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं, बिनव्याजी कर्ज देतं, कर्जामध्ये सूट देतं, इथेनॉल करता पैसे देतं, कोजेन करता पैसे देतं, कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं, शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय? आणि साधारणपणे दोनशे कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात, कारखाने जास्त आहेत. याचा हिशोब लावला तर पंचवीस लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला एक एक कोटी रुपये देतात स्वतःहून समोरून येऊन. त्यांना ती सामाजिक जाणीव आहे. कोणी पंच्याहत्तर लाख देत आहे, कोणी एक कोटी देत आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही. कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे, एवढंच याच्या पाठीमागचा आमचं म्हणणं आहे. पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो. म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. जिथे पीकच नाही, जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल. तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही, फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल. टाइम बाउंडच आहे ते, त्याचीच कारवाई आता चाललेली आहे. त्यामुळे शंभर टक्के टाइम बाउंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत. दुसरं, तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो, यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते. काही लोक म्हणतात ट्रिगर का काढले? आमचा दोन वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगरमुळे पहिले पंचवीस टक्के तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले, पण नंतरचे पंच्याहत्तर टक्के ट्रिगरमध्ये बसलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो. ते.